तू आताही उमेदीच्या वयात आहेस, अजूनही तुझं करिअर सुरू आहे, तू वेगवेगळे प्रोजेक्ट घेतोय. तुला असं खरंच वाटतं का मनापासून की मराठीत कंपूशाही आहे आणि त्याचा कुठेतरी आपल्याला फटका बसला, किंवा आपण थोडंसं या सगळ्या कंपूंमुळे आपण थोडेसे लांब राहिलो मराठीपासून, किंवा मराठीत अजून काहीतरी वेगळं करता आलं असतं जर हे सगळं नसतं तर?
असणारच. कुठे कंपूशाही नसते, प्रत्येक ठिकाणी असते. बॉलिवूडमध्ये आहे, इथे आहे. मी नाही तिथल्याही कंपूमध्ये मी नाही आहे, इथल्याही कंपूमध्ये नाही आहे. माझं आपलं काय आहे की जाणं, काम मिळालं, जाऊन काम करायचं, घरी यायचं. कामाव्यतिरिक्त कुठेही जायचं नाही. फार तर मीटिंगला कोणी बोलवलं, कोणी काही नॅरेशनला बोलवलं तर तेवढ्यापुरता बाहेर जातो मी, अदरवाईज काही नाही, मी दुसरं काही करत नाही. कंपू असतातच प्रत्येक ठिकाणी, नाही म्हणून चालणार नाही. उगाच ते सोशल मीडियावर काहीतरी लोकांनी आपल्याविषयी चांगलं बोलावं म्हणून आपण म्हणावं की नाही नाही कंपू वगैरे नाही, असं नाही. ते प्रत्येक ठिकाणी आहेत, ते मराठीत आहेत, ते हिंदीत आहेत, ते साऊथमध्येही असतील, ते नॉर्थमध्येही असतील, पंजाबी फिल्म्समध्ये पण असतील. प्रत्येकाचा एक कम्फर्ट झोन असतो, त्या कम्फर्ट झोनमधले आणि कंपू नाही असं क्षणभर आपण हायपोथेटिकली मान्य केलं तरी हे जे सिनेमे प्रदर्शित होतात त्या ठिकाणी तीस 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 माणसं दिसत राहतात आपल्याला, म्हणजे तिथं बघायला गेलेल्या. असो बिचारे त्यांना अजून असं खूप सिनेमे बघायला मिळत, त्यांनी काम करू. आपण काम करायला जन्माला आलो आहे, आपण काम करायचं आणि बाहेर यायचं. मग मग आपल्याला अंदाज येतो की ओके हा हा कंपू असावा, असा संशय येतो आपल्याला. संशय घ्यायला जागा आहे. <laughs>